अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. होळी हा भारतातील एक प्रमुख सण आहे. आता हा सण आपल्याला आज साजरा करायचा आहे. होळी म्हणजे रंग, आनंद आणि भक्ती यांचा संगम मानला जातो. रंगपंचमीच्या एक दिवस आधी होलिका दहन केले जाते, ज्याला आपण छोटी होळी किंवा होलिका पूजन असेही म्हणतो. वाईटावर चांगल्याचा विजय साजरा करण्यासाठी हा दिवस होळी म्हणून ओळखला जातो. होलिका दहन म्हणजे नकारात्मकता, अहंकार आणि वाईट विचारांचे दहन करून नवे सकारात्मक जीवन सुरू करण्याचे प्रतीक देखील मानले जाते. आता बघा, या ठिकाणी होळी कशी साजरी करायची, नेमका पूजाविधी कसा आहे, नैवेद्य कोणता, मंत्र कोणता म्हणायचा, सत्यनारायण पूजा कधी करायची आणि सर्वात महत्त्वाचं आपल्या घरातील इडापिडा निघून जाण्यासाठी आपल्याला एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे. संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या ठिकाणी होलिका दहनासोबत हिरण्यकश्यप, त्याचा पुत्र प्रल्हाद आणि होलिका यांची कथा देखील जोडलेली आहे. हिरण्यकश्यप हा असुर राजा होता, जो स्वतःला देव समजत असे आणि त्याने त्याच्या राजा राज्यामध्ये विष्णुभक्तीवर बंदी घातली होती. परंतु त्याचा मुलगा प्रल्हाद हा परम विष्णुभक्त होता. हिरण्यकश्यपने प्रल्हादला मारण्याचे अनेक प्रयत्न केले, पण प्रत्येक वेळेस त्याचे त्याला अपयश आले. शेवटी त्याने त्याची बहीण होलिकाला प्रल्हादाला जाळण्याचा आदेश दिला. होलिकाला अग्नीपासून संरक्षण करणारा वरदान प्राप्त होते आणि त्याला तिला ते वस्त्र पण मिळाले होते. ती प्रल्हादला घेऊन अग्नीमध्ये बसली, पण बघा, विष्णू कृपेने प्रल्हाद वाचला आणि होलिका जळून भस्म झाली. तेव्हापासून होलिका दहनाचा सण साजरा करण्याची परंपरा आहे. आता या ठिकाणी होलिका दहन कसे करायचे, पूजाविधी कशी आहे, तर या ठिकाणी बघा, सर्वप्रथम आपल्याला होलिका दहनासाठी आपल्या अंगणामध्ये जी काही जागा आहे ना ती स्वच्छ करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर होलिकेची रचना करायची आहे. रचना करताना बघा, लाकूड, गवत, गव्हाच्या लोंब्या आणि गोवऱ्यांपासून आपल्याला ती होळी तयार करायची आहे. आता हिची पूजा करण्यासाठी बघा, साहित्य तर समजलं, होळी कशी करायची. आता पूजा करताना आपल्याला साहित्य लागणार आहे गंध, हळद, कुंकू, फुले, रोळी, गूळ, नारळ, अक्षदा, सुपारी, कापसाची वात, गव्हाच्या लोंब्या, हरभरे आणि होळीसाठी प्रसाद. आता या ठिकाणी पूजा करताना सुरुवात कशी करायची आहे बघा, संध्याकाळी शुभ मुहूर्तावर आपल्याला होलिका दहनापूर्वी गणपतीची पूजा करायची आहे. गणपतीची पूजा करताना गणपतीला सर्वप्रथम हळदी सॉरी अष्टगंध लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याला गुळखोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आहे, धूप ओवाळून घ्यायचं आहे, फुलं व्हायची आहे, दिवा देखील ओवाळून घ्यायचा आहे आणि प्रसाद म्हणून गुळ खोबरं तुम्हाला त्या ठिकाणी ठेवायचं आहे. त्याच्यानंतर होलिकेला तुम्हाला हळदी कुंकू व्हायचं आहे, फुलं व्हायची आहे, त्याच्यानंतर अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. जो काही नैवेद्य तुम्ही होलिक होलिकेसाठी आणलेला आहे तो तुम्हाला ठेवायचा आहे आणि प्रदक्षिणा घालून घ्यायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला होळीला अग्नी दिल्यानंतर त्याच्यामध्ये गव्हाच्या लोंब्या, हरभरे आणि नारळ त्याच्यामध्ये तुम्हाला अर्पण करायचं आहे. आता होलिका दहनाचा शुभमुहूर्त कोणता असतो, तर होलिका दहन करण्यासाठी पंचांगानुसार प्रदोषकाल आणि भद्रानुसार शुभवेळ निश्चित केली जाते. हा मुहूर्त संध्याकाळी असतो आणि पंचांग पाहून योग्य वेळ अशी ठरवली जाते. तर या ठिकाणी बघा, आपल्याला प्रदोष समय म्हणजे सूर्यास्तानंतरच आपल्याला जी काही होळी आहे ती पेटवायची आहे. सूर्यास्ताच्या आधी आपल्याला होळी पेटवायची नाही आहे. पूजाविधी तुम्हाला समजला. आता नैवेद्य नैवेद्य तुम्ही तुमच्या मनाने खीरपुरीचा नैवेद्य करा किंवा पुरणपोळीचा करा किंवा साधं तुम्ही वरण भात भाजी पोळी बनवली तरीही चालणार आहे. एक काहीतरी गोड पदार्थ तुमच्या आवडीप्रमाणे बनवायचा आहे. पूजा विधी नैवेद्य झाल्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे मंत्र. तर ज्यावेळेस आपण होळी पेटवतो ना त्यावेळेस आपल्याला ओम होलिकाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र म्हटल्यामुळे आपल्या आयुष्यातील वाईट गोष्टी ज्या असतात त्या होलिका दहनासोबतच दहन होत असतात आणि नयु नवीन जी काही आपल्या आयुष्याची वाटचाल आहे त्याला सुरुवात होत असते. जे काही वाईट आहे ते सगळं आपल्या आयुष्यातलं निघून जात असतं. त्यामुळे होलिका दहन हे करावे. साधी सिंपल का असेना पूजा तुम्ही करावी, जशी जमेल तशी आपली साधी सिंपल घरासमोर हो होळी आपल्याला पेटवायची आहे आणि नैवेद्य ठेवायचा आहे. साधा सोपा जो काही नैवेद्य बनवला आहे तो ठेवायचा आहे आणि हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आता होळी जी काही आहे ती जे ज्यावेळेस आपण पेटवतो त्याचे फायदे बघा आपल्याला असे असतात की होलिका दहनामुळे जीवनामधील वाईट शक्तींचा हा नाश होत असतो आणि सकारात्मक ऊर्जा वाढत असते. त्याचसोबत होळीच्या अग्नीमध्ये अर्पण करण्यात येणारे जे काही गहू, हरभरे आणि औषधी पदार्थ आहेत ते हवेमध्ये शुद्धता निर्माण करत असतात. होळी हा रंगांचा आणि लोकांना एकत्र आणण्याचा सण आहे. त्यामुळे कौटुंबिक आणि सामाजिक नाते हे दृढ होत असते. या होळीच्या सणामुळे आपण आपले शेजारी वगैरे सगळेजण एकत्र येऊन हा उत्सव आपण साजरा करतो. त्याच्यामुळे आपले जे काही नातं आहे ते थोडं दृढ होत असतं. आता धार्मिक आणि आध्यात्मिक याच्यामध्ये आपल्याला फायदे बघा. होळीची पूजा केल्यामुळे पापांचे क्षालन होते आणि होळीची पूजा केल्यामुळे पापांचे क्षालन होऊन ईश्वराची कृपा प्राप्त होते. आता होळीच्या दिवशी ज्या काही गव्हाच्या लोंब्या आपण होळीमध्ये अर्पण करत असतो त्यामुळे चांगले पीक आणि समृद्धी आपल्याला मिळत असते. होळी हा केवळ रंगांचा सण नसून तो भक्ती, सकारात्मकता आणि आनंदाचं प्रतीक आहे. होलिका दहन आपल्याला वाईटावर चांगल्याच्या विजयाची शिकवण देतो आणि नव्या सुरुवातीसाठी प्रेरणा देतो. त्यामुळे हा सण उत्साहाने साजरा करावा आणि आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि शांती आपण प्राप्त करून घेतली पाहिजे. सर्वात महत्त्वाचं, होळीच्या दिवशी एक नारळ आपल्याला घ्यायचं आहे, आपल्या घरावरून ओवाळायचं आहे आणि ते या होळ होळीच्या जी काही होळी आपण पेटवली आहे त्याच्यामध्ये टाकायचं आहे. याच्यामुळे आपल्या घरातली नकारात्मक शक्ती निघून जाते, वाईट ज्या काही दृष्टीशक्ती असतात त्या निघून जातात, दुष्टशक्ती ज्या काही असतात त्या निघून जातात. आणि सर्वात महत्त्वाचं, आपण जसं म्हणतो की आपल्या घराला दृष्ट लागली आहे किंवा नजर लागली आहे तर तीसुद्धा आपली निघून जात असते. तर होळीत ही सर्वात महत्त्वाची वस्तू तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर पाडव्याला जो काही आपण हार आणत असतो त्या हारांचं एक कडं असतं, चक्र आपण जे म्हणतो, ते चक्र जर तुम्हाला मिळालं तर ते सुद्धा तुम्ही होळीत टाकायचं आहे. म्हणजे आपल्या आयुष्यात जे काही चक्र असतं ना ते निघून जातं आणि मार्ग आपले मोकळे होत असतात. तर ते देखील तुम्हाला मिळालं तर तुम्ही टाकू शकता.
तर होळी पौर्णिमा कशी साजरी करावी, पूजाविधी काय, नैवेद्य, मंत्र आणि होळीत कोणती एक महत्त्वाची गोष्ट टाकायची तुम्हाला समजलं असेल. आता सत्यनारायण पूजा कधी करायची, तर बघा पौर्णिमा ज्या वेळेपासून सुरुवात होते आणि ज्या वेळेत ती संपते त्याच्यामध्ये प्रदोष समयी तुम्हाला जो वेळ मिळतो ना त्या वेळात आपण ती पूजा केली पाहिजे. तर ती वेळ म्हणजे होळी तेरा तेरा मार्चला जी होळी पौर्णिमा सुरू होते त्यावेळेस संध्याकाळच्या वेळेस चार नंतर तुम्हाला वेळ मिळत असेल तर त्या एखाद्या तासामध्ये तुम्ही ही पूजा सत्यनारायणाची केली तर अतिशय उत्तम आहे. वेळात वेळ काढून तुम्हाला ही पूजा करायची आहे. प्रदोष समय केल्यामुळे तिचं फळ हे दुप्पट मिळत असतं. जर नाहीच तुम्हाला सण आहे, नाही वेळ मिळाला तर दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर तुम्ही सत्यनारायण पूजा केली तरीही चालणार आहे, कारण ही पौर्णिमा दोन दिवस आहे. तर तिचा वेळ बघा आणि त्या वेळेत तुम्ही पूजा करायची आहे. सत्यनारायण पूजा करताना जर तुम्हाला होळीच्या दिवशी जर जमली तेरा मार्चला प्रदोष समय तर नक्की करा. तर अशा पद्धतीने आपल्याला होळी साजरा करायची आहे आणि सत्यनारायण पूजा देखील या दिवशी तुम्हाला या वेळेत करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती सांगायची होती आणि अशा नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.